अ, नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला आता मी काय गोष्टी दाखवणार आहे ते आवश्यक तुम्ही बघा. काय झालंय ती मला सांगा. मी तुम्हाला राधूचा गळा दाखवतो, ती काय झालंय ती कोणाला ओळखू येतंय ते मला दाखवा तुम्ही, म्हणजे सांगा की बाबा सोमादादा असं असं झालंय.
काय झालं काय झालं?
तर आता इथं राधू झोपली आणि आई तिला हे करते या.
दोन दिवस झाला रडते पोरगी नुसती.
हा हा थांब दाखवतो तुम्हाला. राधू
काल परवा गेलतो दवाखान्यात, नेलं नाही.
उठून बस. इकडं इकडं दाखव, आपल्या युट्यूब फॅमिलीला दाखव काय झालंय ते. तिकडे हिटर लावलाय गरम आणि तिला वाफ देतोय बघा. काय झालंय सांगायचं. हसती काय थोडी थोडी.
अहो तुम्ही हसताय तिच्या तिलाच माहिती आहे कसं होतं.
हा थांब इकडे बघू दे मला काय झालंय ते मला बघू दे.
घाला हात लावून
आ, आजी आली ना? हा, प्रियंका इकडे.
आज आल्यापासून तुझी सेवा करते.
हा
मानपाट दुखते म्हणून तेल लावून चोळलं. आता ही गालाचं ह्याचं खालचं सुजलंय, तिला दुस्त पाचते या शिकते या.
अहो ते काय होतं माहितीये का आता, ती पडलेली ना ते खांदा ही ग मान पाठीमागची आणि गळा नरडं कान सगळं संगट दुखतंय आणि डोळा घेतला.
कशाने
कणकणी आली तिथं. मला वाटलं या डोळ्यामुळे ना तिचं खाली दुखतं ही इथलं.
तुम्ही पाडली तिला, कणकणी आली तिला पडलेली.
डोळ्याचा त्याचा काय संबंध?
मग डोळ्याच्या ह्याच्या शिरा सगळ्या तिथल्याच असतात की.
आता हे मान हात अशी एका अंगावर पडली म्हणल्यावर दुखणार की सगळं एका बाजूने.
ते डोळ्याच्या शिरा झाल्या ना सगळ्या.
सकाळी डोळा पण उघडत नव्हता तिचा.
बरं दाखवतो काय झालं तर मित्रांनो.
थंडी वाजून येते तिला रात्रीला.
बाहेर मोटरसायकलवरती हो का हे दुर्ग्या माव, हे दुर्ग्या माव आणि मी बसलो होतो आणि हे बोलत होते, बोलत बोलत म्हणलं चला आता पुढं जाऊ. मला माहीतच नाही ही बसायला लागली होती गाडीवर. ही बसायला लागली, पाय एका ह्याच्यावर ठेवला तिने, एक वर टाकला आणि मी एका पुढं गाडी अशी घेतली की रप दिसणं पाठीमागं पडली.
चार दिवस झाला
मग लगेच मला माहीत झालं ही पडली म्हणून, गाडी दारातच होती.
तशीच करते नाही का
मग तवा एका अंगावर पडली, तवा ही हात हात पण दुखतोय का?
ये
हा हा नाही दुखत आता, हात हात थोडा दुखतो.
मग चोळला नाही तिला.
आता नवीनच आम्हाला दुखणं उद्भवलं, हे दाखवतो तुम्हाला. बघा हे बघा कुठं
असं उरतं असं असं हे गाल हे सुजलंय.
गाल फुगे.
हा, थांब ती गाल फुगी या. हे बघ एवढं मित्रांनो
हे बघा आधी हे तर बघा नीट तुम्ही हो का कसं काळं निळं झाल्याने झालं हो का सुजलंय.
का शिरा असती बाबा ती, नको काय पण दाखवू.
मग तीच की सुजून झालंय दिसत नाही व्हय.
समजा शिरा असते ना अंगाला, तुझं एक कौतिकच आहे जगाच्या आखरीत.
हा तुमचं कौतिक हा काल परवा होत का?
नेमकं पोरीचं कमी पण तुझं जास्त आहे मध्ये मध्ये.
हा तुमचं दुखलं कसं होतं? काल म्हणलं नेतो दवाखान्यात, नेले का तिला?
तुमचं दुखल्या हा नेलं नाही, परवा दिवशी आणलेत की हिला तिला दवाखान्यात हा मग आज आज झालंय ते गळ्या
रातभर रडते काल. मग त्या औषधाने फरक पडतोय का? रातभर लेकरू रडतंय.
तू नको हात लावू तिला, दुखते तिचा.
नरड्याला. ए तू माग सर पोरे,
हिने हाणलंय त्यात आणखीन थोपा थोपा.
ही ही बारकी पण हानती तिला. हा हिच तुम्हाला सांगतो.
होय कुठं न्या न्या बाबा, मोठ्याने हाणायचं बारक्याला सोडून बारकच मोठ्याला हाणतं या.
हा ही हानती समजायला समजे झोपल्यावर.
तिला रिटर्न जा की सगळीजण धरून.
इकडे मला बघू दे कशी झाली गालफुगी. काय झालं मित्रांनो, ही ही खालचं आहे ना, हो का ही एवढं गाल ही सुजले आणि निबार झाले या.
तसंच उपाशी बस.
असं निबार झाले ना, दुखतंय ना, गाल फुगी आली. काय नाही ही शेजारच्या त्रिशाला गालफुगी आली, तिला लावलंय बँडेज पट्टी अशी, ती आता ओसरले.
काय खायचंय? तुमचा टोपला काय
मग ती झालं असं तुम्हाला सांगतो, सातच निघले वाटतंय, त्यामुळे झाली असं.
ने तिला दवाखान्यात आणि डॉक्टरला दाखव काय देते आणि तिला लावायला आणि दवाखान्यात तिला.
दवाखान्यात घेऊन जातो हिला, आणतो दाखवून. इकडं तुझा मोबाईल दाखव आहे इकडं,
शाळेत नाही गेले त्याच्यामुळे.
माझ्या मोबाईलचं तुला काय करायचं? आणणार आहे का मला नवा?
दाखव की युट्यूब फॅमिलीला आमच्या आईचा मोबाईल दाखवतो की.
नाही, मला नवा आणणार आहे का दुसरा?
हे बघा मित्रांनो, आमच्या आईचा मोबाईल. ही मोबाईल आईने तुम्हाला सांगतो ह्याला बांधून ठेवलाय. आणि हे कसला बांधलाय माहिती आहे का? तर ही अशी अडकून ठेवते खुटीला तसलं.
कुठेला नाही अडकून ठेवत बाबा, ती बॅटरी आहे दिली, चलत चलत बंद पडतं या.
मग
आत्या दुर्गा कशी
होय
हा, चलत चलत बंद पडतं, स्विच ऑफ होत ते.
बघते बघ तुम्हाला, कशी बघते बघ की.
आला का, मी तुझी उलट इज्जत वाचवत होतो माहिती आहे का. मी म्हणत होतो युट्यूब फॅमिलीला बाबा हे खेळायला असं अडकून ठेवती म्हणून, तू आता पाक तुझी मोबाईलची इज्जत पाकच काढली, टोपाना निघतोय, बॅटरीची होती तीच होती या.
त्याला अडकून ठेवला का ठेवायला जागा नाही त्याला.
मग एक काम कर, प्रियंकाचा घेऊन टाक तुला, तिचा तुला दे.
मला ते तो जमत नाही.
ए प्रियंका, मोबाईल कुठे आहे तुझा?
नाही की
मग ते हेडो कशावर
देऊन टाक आईला.
द्या की,
काढायचे?
हा,
हेडो कशावर काढायचे?
मी कुठं नाही म्हणलं तुम्हाला.
मला त्या मोबाईलपेक्षा आईचं लय महत्वाचं आहे, आई लय महत्वाची.
होय अरे. मग देखील असला जीवाचं घेऊन एक मला सस्त्यात आहे, हे सस्त्यात आहे ते.
जीव नाही नको ती मोठा प्रिय प्रियंकाचा तेहतीस हजाराचा मोबाईल आहे.
पहिला मोबाईल कोणाला दिला ते द्या की. हा ते कुठे आहे मोबाईल?
हम्म.
ते ती मोबाईल कुठे आहे ती?
पहिला मोबाईल कुठे? तुमचं आधी सांगा, त्याशी मोबाईल कोणाला दिला तुम्ही?
कुठला
ह्यांनी मोबाईल दिला आत्या कोणाला तरी
ए, कोणाला दिला?
कोणाला देते?
दिला कोणाला तरी मोबाईल नीटच केलेला होता.
नीट करायला टाकलाय मी, हँग होत होत म्हणून टाकलाय नीट कराय.
मग देते मला आणून.
आणा ना आत्याला द्या, ही ही आहे तर ते मोबाईल आत्याला द्या,
मग ती आणून दे.
ते करतो
त्या दोन्हीतला एका आत्याला द्या.
दोन्हीतलं एक आणि ते तसलं असतं आईला तसलं बंद पड कधी. तू तू तुला देत होती तू तुझा दे लगेच येतं माया पुढं
चांगला द्या की मग, ते मला द्या, ते मला द्या, माझा आत्याला द्या. द्या की मग, मी कुठं नाही
नाही,
दे की.
म्हणलं.
ती नीट करायला टाकलेला ना आधी.
नाही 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 माझ्या आईला आता दे
ते आधी आणा. तुम्ही खोटं बोलताय.
ते आणा. अगं तुझ्या हातात मोबाईल सुटा नाही म्हणून स सांगितलं.
मला काय करा काय काय करायचं नाही त्याचं, तुम्हालाच लागतो ते मोबाईल.
आत्यासाठी आत्या आत्या करते की आत्या येत नाही, आत्या येत नाही, आली की आता आत्या येत नाही त्याचं काय म्हणत होती?
ते मोबाईल आणा आधी. मग कुठं काय म्हणलं?
म्हण ही म्हणायची येत नाही आत्या.
अरे तूच म्हणी होता आई आहे ना इकडं, आणि एवढं फोन केलं तर आई आहे ना या, आणि आईला किती काळजी आमची, एक म्हणजे एकच लेकाला धरून बसती या.
हा ते आता ते पोरे
अगं मग ही म्हणत होती मला.
आणि ल- लोकांच्या सुना भांडतात की सासू सुनाचे भांडणं लागते ती, अं, सुनाला सासू खपत नाही त्याची तक्रार असती.
राहतो नाही खाल्लं हे, थोडं खा के, थोडं खा के.
आणि माझ्या बायकोचं बघा सासूना म्हणून मला भांडती या, सासूला आणा इकडं, आत्याला आणा इकडं.
हम्म आता खा के.
आता आली, आता तुमच्यापासून हालतच नाही रे.
ग बस आता लगेच जाणार तू.
काय ग बस लगेच कुठं लावतं मला?
नाही नाही तू जात असतील नाही.
नाही लगेच कुठं
आता हे काय म्हणते आई की आता बघा मी आली इथनं हालतच नसते.
हम्म.
आता पिऊन पांडू तिकडनं तुम्हाला सांगतो पूजा तिकडं जावळ कराय गे काढाय गेल्यात अं, ह्याच्याकड
जावळ करायला
जावा काय करायला गेल्या जा.
काय म्हणते काढायला गेल्या ती.
ताईकडे ताईकडनं आली ती.
आधी नीट बोल आणि मग माणसं माणसांना सांग.
बघा हे बघा मित्रांनो, तुझं कौतिक ग बस, तुझं कौतिक बंद कर.
दुसऱ्याला कसं याड लावता होय हो? हा, तुमचं कौतिक बास करा आधी.
बघा माणसं नवरा बायको भांडायला लागले ते, ह्यांची अशी भांडणं लागले आपण कसं राहायचं सांगा.
हा, तुमचं कौतिक. आम्हाला ह्यांनी रात्रीपासून याड लावलंय.
ताई
मला म्हणते येत नाही राहत नाही येत नाही राहत नाही, मी आली का दोघं जण भांडणं करतात. मग ह्या भांडणात सासू राहील का आई राहील का सांगा.
ताईकडे जावळ काढायला तुम्हाला सांगतो, ही गोंगाटा गेलाय, जावळ काढून पिऊच आली की आई लगेच तिकडं वड वडणार, लगेच जाणार.
तर अरे मला दोन्ही सारखीच आहे, तू बी सारखा ती बी सारखा. तू तर काय नाही नाही तू तर काय देतो आणि ती तर काय देतो या.
मग राहा बरं इथं किती दिवस राहते बघू, किती दिवस राहते बघ बरं इथं.
थांब मी तिकडं काय राहते सांगू का प्रियंका, तू लवकर उठते स्वयंपाक पाणी करते, एक पोरगी शाळेला गेली की बिनगुरी तुम्ही होता, तर तुझ्यापाशी शूटिंगची माणसं नाही, एवढा ताप नाही.
हा दादा,
तसं पांडूपाशी काय बारकी पोरगी आहे, रडते, कृष्ण शाळेत जातो आणि पूजा काय लवकर उठत नाही, त्याला काय स्वयंपाक पाणी लवकर करून घालीत नाही, बारा एक वाजले त्याच्या पोटाला अन्न पाणी भेटत नाही.
हा
पांडू काय म्हणतो, आई तू इथं असली का नाही माझी पूजा लवकर उठते करते लवकर आणि पोटाला खायला भेटते लवकर, म्हणून मी तिथं थांबते. मला काय दोन्ही लेख सारखंच आहे इथं. तशी तुझी काळजी आहे का प्रियंका, उठ म्हणले उठते, कर म्हणले करते. तशी पूजा लय र गेले ऐकत नाही त्याचं. काल तिला विचार, मी ती दिवशी आली तर हातरुणात होती झोपलेली, आठ वाजले तरी. मग त्या पोरांना शाळेत कवा जायचं सांग.
होय, तिला काळजी नाही होय लवकर उठव,
तिला काळजी असते ती उठली नसती का लवकर?
ती तुझ्या भरोशावर निवांत झोपती, तुम्ही सवय लावली नाही.
काय मी काम करते काय तेव्हा?
मग तीच की आत्या हाय त्या जाऊ द्या निवांत झोपू द्या, आत्या हाय त्या, आत्या हाय त्या निवांत झोपण.
नाही अरे काय आत्या करून घालते बाई तिला.
काय हे बघ, कोणा कोणीतरी कोणाच्या आशावर बसलं आणि कोणातरी अपेक्षा ठेवल्या तर ते तशी सवय लागत असते, तशी सवय तिला लागलेली.
अरे मी नसल्यावर तिला हे करते गोष्ट नाही. तिला पहिल्यापासून सवय आहे.
तिला वाटतं की बाबा आत्या उठत्यान करत्यान दारत्यान काय असेल ते तपलं ते बघत्यान, शाळेत सोडवणार आपा आहेत, आत्या स्वयंपाक करतात त्यांना घालतात, माझं काय. ही तुम्ही सवय लावलेली, ही तुम्ही सवय मोडायची तिची, लवकर उठवायचं ही ती.
मी स्वयंपाकच करीत नाही नाही नाही.
आता ही कसं हिच येतं,
मग त्याच्यामुळे मी जर तिथं थांबते, तिला लवकर उठते, मी काय करीत नाही, फक्त पोरगी घेते कुठलं तर इकून तिकून झाड उठून काढ आणि पोराला आंघोळ घालून तिला सांगते ए उरक डबा करता जा.
थोडं खा की राधू, तुझ्यामुळं केलंय अगं.
मी असल्यावर म्हणजे लवकर उठते ती स्वयंपाक पाणी करते, दुसऱ्या माणसाला पोटाला खाय भेटतं आणि पोराला शाळेत लावायचं, मग थांबते मी.
ह्याने येतं, ह्याने नाही घेत.
मला काय ती सारखा तू सारखा, ती तर काय देतो मला, तू तर काय देतो मला.
आम्ही प्रेम देतोय, माया देतोय, पैसे पाहिजेत का?
मग <laughs> नाही म्हणूनच मी येते का नाही तिकडे भीती इकडे भीती
कालच आपा आपण सांगितलं आईला म्हणला दवाखान्याला हजार रुपये घेऊन गेल्यात.
नाही. त्याच्यामुळे तर मी दुईकडे बी जाते का नाही, त्याची का तर पूजा काळजी घेत नाही, त्याच्या बाई नशिबाला बायको नाही एवढी बराबर. तुझी कशी काळजी उठते काळजी करते, साडेपाचला उठते का पोरीला सातला तर शाळेला लावते, तसं ती आठ वाजले तर उठत नाही पूजा, त्याच्यामुळे मला तिथं थांबायला लागते. आणि बारकी पोरगी या येऊन ह्याची शूटिंगची माणसं येते, ती स्वयंपाक पाणी जास्त असतो, आपण लेकराला घेतलं म्हणजे तिची ती करते, लई माणसं आली तेवढं तेवढं करू लागायला लागतं मला बी. मग दोघी दोघी केलं म्हणजे पटकन होतो डबा, एक इकली म्हणल्यावर का व्हायचं सांग बरं. तसं तुझ्यापाशी कलाकार माणसं आहे ती का येऊन जाऊन दोन लेकरं आणि नवरा बायको
आणि हे शिकते की आता कला.
नाही नाही दोघं नवरा बाहेरची माणसं आहे का तुमच्यापाशी?
मग त्याच्या मग त्याच्यापाशी थांबते मी. नाही त्याच्यापाशी त्याच्यापाशी थांबायची तर काय माझी
आणि क
तुम्ही ग बसा बरं का, चटणी भाकर खावा की त्यापेक्षा मग तुम्ही त्याच्यावर जाताय.
गरज आहे? नाही त्याच्यापाशी काय थांबायची? आता तुला ताटवाड म्हणलं का लगेच प्रियंका तुला ताटवाडीन जेवायला. तसं पांडूनी किती वेळ ह्या ओरडू दे आणि किती हेलपाट घालू दे, त्याचं ऐकतच नाही ती.
आईला बघा टीव्ही मालिका लावून दिली कॉम्प्युटरवर लाईव्ह मध्ये. पण मी काय म्हणतो, हिने कौतिक केलं तर रात्री
बरं बाई किती बाऱ्या सांगते, सांगितले एकदा.
अहो माझी चूक झाली, आज व्हिडिओ नव्हता म्हणून केलं, म्हणलं खात्यान घासभर तर त्यालाच पाणी लावताय.
त्याला नटायचं असतं उलट केलंय ते.
नाही व्हिडिओ टाकलं तर म्हणायचं टाक की. माझं चुकलं, करायच नव्हतं पाहिजे.
काय टाकतं रोज उठून टाकावा, खाल्लं का पिल्लं का सायपान
मी
बोसन पिठाची वड्या केल्या तर त्याची भाजी केली,
पाणी. बेसन
सतरा गेलो होता
कौतिक
पिठाच्या वड्या नाही, लाटी वड्या म्हण.
तिथं.
ती लुटवड्या केल्यात.
लाट लुटू नाही, लाटी म्हण.
हा तुम्हाला द्यायलाच नव्हतं पाहिजे आता.
पहाटे चार वाजेपर्यंत तिचं माझ्या झोपेत काना चालू आहे.
नाही आता काय पण म्हणताय.
म्हण काय त्याचं मनाव घेते या.
मित्रांनो कॅमेरा घेते तिथं
हा सगळ्याला माहिती खोटं बोलताय.
होय म्हणायचं आणि गप्प बसायचं.
किचन पशी जाते.
हा
आणि मित्रांनो हे बघा, आणि आता मी लाटीवाडी केली आणि मी आता बोसन केलं.
बघताय, हात खाली करा,
आत
गपकी गपकी.
हात खाली करा ते.
आता मी तवा गरम केला, आता गॅस संपला आणि बाया समजे झोपली आणि खायचं कोण माझं आता.
काय बाहेर कुत्रे आहे ते कुत्रे खाते ते.
काय आव
आणि पहाटे तीन
काय
काय हऱ्या हऱ्या
वाजेपर्यंत
कोणी नाही खाल्लं का बाहेर
सांगताय.
तिला म्हणलं झोप आता, म्हणलं तू झोप आता, म्हणलं पहाटे
कुत्र्यांना टाकायचं.
हा का हा का
उठायचा टायमिंग झाला आणि झोपली ना पोरीची बस हुकली आज.
नाही बस चुकला ते रात्रीच म्हणले होते जाणार ना, ठेवले घरी, तापली होती दोन दिवस झाला तापते.
अरे तिचं दुखतंय म्हणून ठेवली तिला घरी ना, ती हुकून देईन का? अरे त्या दिवशी तसंच झालं, उरकून साडेसहालाच पावणे सातलाच बसलो आणि बसवाला आलेलं माहितीच नाही. आणि आम्ही म्हणतो बसवाला काय या नाही.
कुठं कौतिक केलं ते वड्याचं आणि मलाच आणून दिलं, मलाच आणून दिलं ते वड्या खाय.
कळते तुम्ही किती काय सांगा, सगळ्याला माहिती तुम्ही खोटं बोलता.
आणि म्हणते कसं झालं, म्हणलं तोंड हाणून तो विचारायचं नसतं, आम्ही स्वतः म्हणायचं असतं की बाबा चांगल्या झाल्या. म्हणली झाल्या तर चांगल्या.
अहो तुम्हाला माया दया आली का? पोरीला हाताला भाजलं तर तुम्ही उठला नाही, सगळा व्हिडिओ बनवत बनवत तिला बघत केलं, वरनं नाव ठेवताय.
पण आहे ओके इकडे बघ, तो एखादी वस्तू केली तर तूच कौतिक हॉटेलवाला म्हणून का लय भारी लय भारी, आम्ही म्हणलं पाहिजेत,
हा का मी विचारलंच नाही तुम्हाला.
मग काय खरं की खाणार आणि म्हणलं पाहिजे, नटलं पाहिजे.
आम्ही म्हणलं पाहिजे. ही म्हणते लय भारी झालं. मी म्हणलं तू कस काय मग रात्री म्हणली की
आता म्हणलं विचारलंच नव्हतं खरं, मला माहिती एका शब्दावर पाणी लावतात, मी ह्यांना
होय
पहाटे चारला कस काय
काहीच
म्हणली म्हण,
म्हणली,
विचारत नाही.
मिटून घ्या कुठं तरी. होय म्हण,
पहाटे चार वाजता तू कस काय म्हणली की लय भारी झाल्या त्या?
उठलाच आहे आता, कशाला सांगता तुमचं कळते.
तू तू रात्री काय म्हणली लय भारी झाल्यात, कस काय तू म्हणली?
माझे बी लेकरांना म्हणले, लेकरांजोगं चांगलं झालं बिना तिखट.
अरे मनानेच काय पण करते, दुधाचा खवाच करते, म्हणते लय भारी झालं लय भारी झालं,
अरे करू दे की.
फेकून देण्यापेक्षा खाल्लेलं बरं आहे ना.
चाटतीच हात आला का. बाहेरच्यांनी कौतिक केलं पाहिजे, आम्ही म्हणलं पाहिजे की बाबा छान झालं प्रियंका, अशी बायको सुगरण प्रत्येक हीच नटते आहे. मी तुम्हाला रागात तिकडे सारून टाकलं ताटान, म्हणलं माझं
अरे
काय खोटं बोलताय,
सकाळची शिळी भाजी दे बरं खायला. चार वेळा गुण म्हणते मीठ कमी असेल मग त्याला.
अरे जगाने नटून नाही, स्वतःने केलं, स्वतः नटलं तर बाद झालं.
काहीच खरं नाही.
स्वतःला वाटतं की मी लय चांगलं केलं.
मग खराट का व्हायना तिखट का हा गोणी का बसाना,
दुसऱ्याचं कौतिक करा की दुसऱ्याचं.
आता काय ते इडी एवढं करा हागवा नाही बसायला.
घरात म्हणायचं मी पोळी खात नाही, कधी पोळी खात नाही.
हा गोणी का बसाना.
लोकांनी तिकडं खायला घातलं की पोळी खायची, इथं बळबळात खा म्हणलं तर खात नाहीत.
हा नाही नाही नाही
खाऊन खायचं वरून नाव ठेवायचं.
हो पोरगी मला चाट हो हिने सांगलं सगळं.
अयो काय केलं हो उशी उशी धर धर तिला दोन्ही प्लेट आता वर पोरी नाही केलं.
आयुष्य ग सांडलं ग, ह्यानं वाढीव काम केलं हिने.
हे असलंच करते तिकडे सोप्या पण पाणी सांडून आले. ही ही ज्या विश्वासच नाही पोरी माझा तर काय तवा
नुसतं खोडपत्री लेकर येते सांडलं म्हणून सारखी करते या.
काय करावं आता.
राधू
आणि कौतिक दे आईला थोडं खाया, वड्या कसल्या केल्यात.
मी करते आत्याला दुसरं, मी करते दुसरं.
संपल्याच वड्या संपल्या, माझ्या पदर आले नाही त्या.
संपल्या कुठल्या तवा, चार चार दिवस पडून असते तिथं, कोणच खात नाही.
अरे कसल्या झाल्या तुम्ही नटून खाईन होय, कसल्या झाल्या तर चांगले नटून. मी म्हण माझ्या सोनन लय भारी केलं, प्रियंकाने लय चांगलं केलंय.
ऐकलं, मी दुसऱ्या करेन आत्याला आणखी शिवाय नाही देणार.
बघ बघ किती उल्हास आहे तिला.
बर मासा आणतो मी.
तुम्ही नाव ठेवता ना.
होय, आज काय झालंय मला?
मासा खाते ना आज तू? हा जमत नाही तर मग मी आणायचो तू मग.
नाही खायच्या टायमाला आणि नाही, नाही नाही खायच्या टायमाला म्हणतो आणू का?
नाही नाही, उपास पिपास तुझं सारखं चालू असतं या.
आज काय शनिवार धरला होतो का माझ्यासाठी?
तीन तीन किलो फेकून दिलेत मी.
जावाय पोरीला आधी
होय, माझ्यासाठी
ए चल
दवाखान्यात आणि येताना
फेकून दिलं.
राधू, चल उठ दवाखान्यात.
मासा आणा.
हिला दवाखान्यात नेतो आणि येताना मासा आणतो. प्रियंका बाजरे भाकरी कर.
करते चपात्या केल्या करते रोज.
चला मित्रांनो,
ए त्या डॉक्टरला व्यवस्थित सांगा.
सांगतो सांगतो.
पल्ली म्हणा माझ्या कोण हात दुखतो या आणि डोळ्या बी लागले म्हणा, जर त्याची मग कणकणी आली
पप्पा आहेत की, मी कशाला? आजीला घेऊन जा मग.
हा जमतंय जमतंय.
का गालफुग उठली सांगा तेवढं म्हणा.
आजीला घेऊन जा. आता जावा ह्याच्यावर. हे म्हणते तू चल, मी घरी नाही.
जा मग तू का जाय ना, जा. काय पाच मिनिटं लागायचं नाही यायला.
हे जा की तुम्ही, मी घरी उरकते की तवर.
चला
जा आजी येते, जा आजी. पप्पा आहेत.
चला मित्रांनो, उद्याचा ब्लॉग बघा. ह्यांना समोरासमोर बसवायचं एकदा आणि काय ते मिटवायचे उद्या बघा.
हम्म. मला नका घेऊ, तुमचं तुम्हीच करा ते.
हा भीती
काय मिटू दे मग
तुमचं कौतिक तुम्हालाच राहू द्या, मला नको.
भीती लय भीती लय.
काय.